नाही, याला पंधरा ऑगस्टला म्हणतात खालून अनफ्लरिंग करायचं असतं. सव्वीस जानेवारीला वरती बांधून मग त्याला फडकवतात. दोन प्रकार आहे. आणि आपल्या इथे काय होतं आता तिकडे आम्ही
हा बोला. हा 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 बाया काय कोण येणार आहे बाया?
जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो, जिंदगी मौत ना बन जाए संभालो.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ.
रवी अमृतकर करतील.
हा, प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते आता ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कृपया प्रमुख पाहुण्यांनी समोर येऊन ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. बाकीच्यांनी पुढे यावे.
म्हणजे भाऊ संध्याकाळी कधी करायचं सांगून ठेवा. दिवस बुडायच्या अगोदर झेंडा खाली करायला साडेपाच.
साडेपाच.
एक साथ ध्वज को सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय.
झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला.
अमृतकर साहेब हे आपल्याला नेहमी सहकार्य करतात. या प्रकल्पाच्या कुठलंही काही काम असलं किंवा काही देणगीची आवश्यकता भासली तर ते त्यांचं आपल्याला योगदान हे असतंच. टाळ्या वाजवा, टाळ्या. ह्यानंतर मी आज खास करून आमचे मित्र, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि विद्यार्थी चळवळीमध्ये सहभागी असलेले आणि नेहमी आमच्यासोबत ते त्यांचं म्हणजे आमच्यासोबत असतात ते नेहमी, त्यांना कुठलंही काम सांगितलं तर ते अगदी म्हणजे झटक्यान करतात, लवकरात लवकर करतात, असे आमचे भूषण काळे सर यांचा स्वागत मी प्रणाली शेळके आमच्या शिक्षका यांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं.
फुलं पुढं ठेवा ना, इथं टेबलवर ठेवा ना, इथं टेबलवर ठेवा.
यानंतर कोण? यानंतर मी गणेश गजे साहेबांचं स्वागत करण्यासाठी आमच्या शिक्षिका खालकर मॅडम यांना विनंती करतो की गणेश साहेबांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद. ह्या ह्या ह्यानंतर जे पी जाधव साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमचे आमची नेहमी काळजी घेणारे नवनाथ शेळके यांना विनंती करतो की जे पी जाधव जाधव साहेबांचं स्वागत करावं. जे पी जाधव साहेबांचीही आपल्याला मदत कायम असते.
हा, कुशीनगर जॉगिंग ट्रॅकचे ते प्रेसिडेंट आहेत आणि महिला दिनाला फार मोठं त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. हेमंत मालपाणी सरांचं स्वागत मी आमचे महत्त्वाचे म्हणजे आम्हाला जे जेवण जे इथे खाऊ घालतात साधना पाटील यांना विनंती करतो की त्यांनी हेमंत मालपाणी सरांचं गुलाब पुष्प देऊन सन्मान करावा. संजय ठाकरे साहेब हे आमच्यासोबत नेहमीच आहेत आणि असतातही, त्यांचंही योगदान हे कायम असतं. खरं म्हणजे जाजू साहेब ह्या मंडळींना पुढाकार घ्यायला, जाजू साहेब पुढाकार घेऊन ह्या मंडळींना पूर्ण या कामामध्ये सक्रिय करण्याचं खरं योगदान त्यांचं आहे. तर संजय ठाकरे साहेबांचा सत्कार मी आमच्या विभागीय शाखा नाशिकच्या कार्यकारिणी सदस्य योगिता बैरागी यांना विनंती करतो की त्यांनी ठाकरे साहेबांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. कोणाचे?
चौधरी इकडे
यानंतर कृष्णकांत बाविस्कर साहेबांचा सत्कार आमच्या अधीक्षक साक्षी भरतकर करतील.
इकडे उभा राहा.
देवचंद पटेल साहेबांचा सन्मान मी आमच्या मनीषा मावशी यांना विनंती करतो की त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा, स्वागत करावं. देवचंद देश गेले का? अण्णासाहेब देशमुख साहेबांचा गेले का? को डॉक्टर कोकाटे साहेबांचा सन्मान मी आमच्या कर्मचारी आमचे विजय कोणाला मनीषा मावशीला विनंती करतो की त्यांनी डॉक्टरांचा सन्मान करावा. दांडे साहेबांचा राहिला. बांधकाम व्यावसायिक हर्षल हनुमंते साहेब हे आपल्याबरोबर जोडल्या गेलेले आहे बऱ्याच दिवसापासून आणि आपल्या ह्या जे बांधकाम चालू आहे त्या कामासाठी त्यांचं मोठं योगदान आपल्याला लाभणार आहे. तर त्यांचाही सन्मान मी विजय यांना विनंती करतो की त्यांना गुलाब फूल गुलाबाचं फूल देऊन सन्मान करावा. हनुमंते साहेब, धन्यवाद.
दांडे साहेब यांचं फार मोठं योगदान ह्या प्रकल्पासाठी लाभणार आहे आणि ते अधूनमधून काही ना काही त्यांचं योगदान देत असतातच. तर ह्या प्रकल्पासाठी त्यांनी सिमेंटच्या सिमेंटची व्यवस्था ते करणार आहेत. तर त्यांचा सन्मान मी आमच्या विभागीय शाखा नाशिकचे कार्यकारिणी सदस्य शांताराम कोतवाल यांना विनंती करतो की त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. आले का? हो. यानंतर मी सोमनाथ जाधव साहेबांचा सन्मान करण्यासाठी पुन्हा एकदा सुरेखा रोकडे मॅडमांना विनंती करतो की त्यांनी जाधव साहेबांना गुलाब पुष्प द्यावं. जाधव साहेब हे आमचा आधारस्तंभ आहे आणि त्यांना कधी कुठलंही काम सांगा ते कधीही केव्हाही तयार असतात. तर खरं म्हणजे त्यांचं खूप मोठं योगदान आम्हाला लाभलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे मोदी सरांचं इथे आगमन झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मोदी सर हे एक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट चालवतात आणि आमच्याशी बऱ्याच वर्षापासून ते जोडले गेलेले आहे आणि त्यांचं नाही का, सॉरी, आहेत का, आले आहेत का? राजू पाटील सरांसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मोदी आणि सरांना मोदी आणि सरांचा सन्मान मी प्रणाली शेळके यांना विनंती करतो की त्यांनी मोदी आणि सरांचं गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. त्यानंतर राजू पाटील सरांचा सन्मान मी साक्षीला विनंती करतो की साक्षी भरीतकर यांनी करावा.
त्याला जरा सरळ उभा कर, सरळ उभा कर त्याला.
हा हा सर्व सन्माननीय पाहुण्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि खरं म्हणजे हा झेंडावंदनाचा जरी आपला सोहळा असला तरी सुद्धा या कार्यक्रमासाठी आपण दोन मिनिटं अजून पाच मिनिटं फक्त आपण घेऊया. आणि मला एवढीच विनंती आहे की जसं आपलं योगदान या प्रकल्पाला आपण सुरुवातीपासून देत आहात तसंच योगदान या प्रकल्पासाठी आपण देत राहा. इथे चार रूमचं बांधकाम चालू आहे आणि त्या रूमसाठी सिमेंट, वाळू, खडी इत्यादी मटेरियल किंवा आर्थिक योगदान हे आम्हाला आवश्यक आहे. तर आपण ह्या ह्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न कराल अशी मी ह्या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि मी पुढचे जे काही सूत्र आहेत, आभार प्रदर्शनाचं जे काही काम आहे, कार्य आहे, ते मी प्रणाली शेळके यांना, सुरेखा मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी सर्व पाहुण्यांचा आभार. चहा पान घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये, तर मावशींना विनंती करतो की चहा पाण्याची व्यवस्था करावी आणि पुढे आपण आभार प्रदर्शन करूया. सॉरी दिलगिरी व्यक्त करतो. दोन दोन मिनिटं फक्त आपले घेतो मी. रवी कोण थोडंसं आपण कार्यक्रमामध्ये थोडासा म्हणजे हे करूया, चेंजेस करूया. म्हणजे सर्व पाहुण्यांना विनंती आहे की एक पाच मिनिटं अजून द्यावी. एक गाणं ऐकून आपण जाऊया.
त्यांचं देखील आभार. आणि मी इथे आपला कार्यक्रम संपन्न झाला आहे असे घोषित करते.
धन्यवाद.
यानंतर एक गाणं होईल. असं गेले का?
आहे आहे.
कोण आहे? कोणीच बोलत नाही.